नमस्कार, आज आपण झटपट असे पालकचे घावन तयार करणार आहोत. जरासुद्धा सोडा, इनो, दही न वापरता आज मी हे घावन तयार केलेले आहे. तरीसुद्धा घावण्याला जाळी पहा अगदी सुरेख आलेली आहे. रंग तर खूपच छान आलेला आहे. चवीला हे घावन खूपच चविष्ट तयार होतात. एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी जुडी पालक वापरून मी हे घावन तयार केलेले असल्यामुळे खूपच पौष्टिक तयार झालेले आहेत. काहीही न भिजवता न आंबवता झटपट असे पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारे हे घावन आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी काही हलकं फुलकं खायचं असेल तर हा अगदी उत्तम पर्याय आहे. खूपच हेल्दी आणि चविष्ट असे हे घावन तयार होतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. पालकचे झटपट असे घावन तयार करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धी जुडी पालक स्वच्छ साफ करून निवडून घेतलेला आहे. पालकची जी वरची जाड देठं असतात ना ती सुद्धा काढून घेतलेली आहे. पालक पहा अगदी मस्त असा ताजा आहे. आता ही पालकची सर्व पाने जी आहे ती स्वच्छ अशी आपल्याला पाण्याने धुवून घ्यायची आहेत. हे पहा अशा प्रकारे पालक मी व्यवस्थित धुवून घेतलेला आहे आणि चाळणीमध्ये पूर्ण असा निथळून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला मी एका कढईमध्ये दोन ग्लास पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे, उकळून घ्यायचं आहे. आता पाण्याला अशी उकळी आली की लगेचच अगदी थोडंसं पाण्यामध्ये मीठ घालायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. आता हा धुवून घेतलेला सर्व पालक उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पालक व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. पाण्याला पहिले उकळी आलेली असली पाहिजे, लक्षात ठेवा. आता पाण्यामध्ये पालक असा मिक्स व्यवस्थित केला ना की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि एक साधारणतः पाच मिनटं तरी आपल्याला ही पालकची पानं उकळत्या पाण्यामध्ये अशीच ठेवायची आहे. आता ही पानं जी आहे ती व्यवस्थित अशी उकळत्या पाण्यामध्ये नरम होत आहे तोपर्यंत आपण काय करूयात, पुढची तयारी करून घेऊयात. घावणसाठी पीठ तयार करतोय, त्यासाठी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपण नॉर्मली चपातीसाठी जे पीठ वापरतो ना अगदी सेम तेच पीठ मी या ठिकाणी वापरलेलं आहे. आता ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने एक वाटी रवा घ्यायचा आहे. रवा घेताना मी या ठिकाणी झिरो नंबरचा बारीक रवा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरला एक दोन वेळा फिरवून घेतला तरी काहीच हरकत नाही. एक वाटी गव्हाच्या पिठासाठी एक वाटी रवा वापरा, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता कसं फक्त गव्हाच्या पिठाचं जर तुम्ही घावन तयार करायला गेलात ना तर थोडेसे चिकट होतात, पण रव्यामुळे काय होतं आपल्या घावणाला मस्त असं कुरकुरीतपणासुद्धा येतो. आता लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे घातलेलं मीठ गव्हाचं पीठ आणि रव्यासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून मस्त असं सरसरीत पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मी साधारणतः ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं ना, अगदी सेम त्याच वाटीने मला साधारणतः एक चार वाट्या तरी पाणी या ठिकाणी लागणार आहे. तुम्हाला पाणी कमी जास्तसुद्धा लागू शकतं. कधी कधी काय होतं, काही वेळा गव्हाचं पीठ काही ठिकाणी थोडंसं जाड दळून देतात, काही ठिकाणी एकदमच बारीक दळून देतात. जर तुम्ही जाड रवा वापरत असाल तरीसुद्धा तुम्हाला पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त लागू शकतं. त्यामुळे अंदाज घेत घेत हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता बॅटर तयार करत असताना या ठिकाणी आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्यामुळे गुठळ्या मोडत मोडत आपल्याला मस्त असं सरसरीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे. चला तर लागेल तसं तुमच्या अंदाजाने पाणी घालून मस्त असं पातळ सरसरीत बॅटर तयार करून घ्या. हे पहा, अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी घालून अगदी मस्त असं पातळ बॅटर तयार करून घेतलेलं आहे. ह्या बॅटरमध्ये एकही गुठळी नाही, अगदी ह्याच पद्धतीने तुम्ही देखील बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला घावण्यांसाठी नेहमी असं पातळ बॅटर तयार करून घ्यायचं आहे, त्यामुळे एकदम घट्ट देखील ठेवायचं नाही आणि मध्यम देखील ठेवायचं नाही, छान असं पातळ तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं घावण्याला मस्त अशी जाळी पडते. आता हे तयार करून घेतलेलं जे बॅटर आहे ते साधारणतः पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवून देऊयात. म्हणजे काय होणार आहे, आपण जो रवा घातला आहे ना तो मस्त असा भिजेल आणि मिश्रण जे आहे ते अगदी छान मिळून येईल आणि घावन देखील छान असे जाळीदार तयार होतील. या ठिकाणी साधारणतः पाच मिनिटं झालेली आहे. पालकची पानं अशीच उकळत्या पाण्यामध्ये कढईमध्ये ठेवलेली होती. आता काय करायचं आहे, ही सर्व पालकची पानं काढून घ्यायची आहे आणि एका चाळणीमध्ये निथळायला ठेवायची आहे. पालकची पानं फार गरम आहे, त्यामुळे काय करायचं आहे, एक दोन वेळा स्वच्छ पाण्याने पालक पुन्हा धुवून घ्यायचा आहे आणि थोडंसं ह्यामधलं पाणी निथळून घ्यायचं आहे. पूर्ण देखील निथळायची गरज नाही, थोडंफार निथळून घ्यायचं आहे. पालक पहा उकळत्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे मस्त असा हिरवागार झालेला आहे, त्यासोबतच छान असा नरम देखील झालेला आहे. अशा प्रकारे मी एक दोन पाण्याने धुवून घेतला पालक, पाणी देखील थोडंफार मी निथळून घेतलेलं आहे. आता एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सर्व पालक घालायचा आहे.
आता धिरडं तयार करण्यासाठी मी अशा प्रकारचा एक नॉनस्टिकचा खोलगट पॅन वापरलेला आहे. पॅन चांगला सुरुवातीला गरम करून घ्यायचा आहे. थोडंसं पॅनला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. पहिलं घावण आहे त्यामुळे चांगलं तेल लावून घ्या. आता काय करायचं आहे, जेव्हा आपण धिरडं घालतो ना पॅनमध्ये तेव्हा गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अगदी थोडंसं वरतून धिरडं घालायचं आहे, म्हणजे कसं जाळी खूपच छान पडते. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे, लक्षात ठेवा, आणि पॅन चांगला कडकडीत गरम असला पाहिजे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता धिरड्याला आत्ताच घालताना जाळी पहा किती मस्त पडलेली आहे. धिरडं जास्त जाड घालायचं नाही, थोडंसं पातळच घालायचं आहे. आता असं धिरडं पूर्ण घालून झालं ना की लगेचच गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती म्हणजे अगदी मंद आचेवरती धिरडं आपल्याला मस्त असं खरपूस आणि खमंग भाजून घ्यायचं आहे. थोडंसं आजूबाजूने तेल सोडलं तरी चालेल, नाही सोडलं तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही, कारण आपण सुरुवातीला पॅनमध्ये तेल लावलेलंच आहे आणि आपला नॉनस्टिकचा पॅन आहे त्यामुळे हे धिरडं चिटकणार वगैरे अजिबात नाही.
आता गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवलेली आहे. हळूहळू ह्या धिरड्याला अजून जास्त जाळी पडायला सुरुवात होते. झाकण वगैरे अजिबात ठेवायचं नाही, असंच आपल्याला धिरडं मस्त असं भाजून घ्यायचं आहे. साधारणतः धिरड्याची खालची बाजू भाजण्यासाठी तीन मिनटं तरी लागतात. जास्त घाई करायची नाही, मोठ्या गॅसवरती धिरडं भाजायचं नाही, नाहीतर काय होतं मग ते जळून जातं, रंग खूप असा काळपट येतो. त्यामुळे लक्षात ठेवा, अगदी कमी आचेवरती धिरडं भाजायचं आहे. जसं जसं हे धिरडं भाजत जाईल ना कमी गॅसवरती, तसं तसं याला जाळी खूपच अजूनच जास्त पडायला सुरुवात होते. चला तर खालच्या बाजूनी मस्त असं धिरडं भाजून घेऊया. विशेष म्हणजे ह्या धिरड्याला रंग पहा, अगदी मस्त असा हिरवागार आलेला आहे आणि खूपच असं हे पौष्टिक धिरडं तयार होणार आहे. या ठिकाणी साधारणतः तीन मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मी धिरडं मस्त असं खमंग भाजून घेतलेले आहे. धिरड्याच्या ज्या कडा आहेत ना त्या थोड्याशा अशा सोनेरी झाल्या आहेत, म्हणजे धिरडं मस्त असं खालच्या बाजूने भाजून तयार आहे. धिरड्याची बाजू आपण बदली करून घेतलेली आहे. धिरडं पहा अजिबात कुठेही पॅनला चिटकलेलं नाही. जाळी पहा किती सुंदर आलेली आहे, रंग देखील खूपच छान आलेला आहे. आता ह्याच पद्धतीने अगदी कमी आचेवरती साधारणतः एक दोन मिनिटं तरी आपल्याला खालच्या बाजूने धिरडं भाजून घ्यायचं आहे. मस्त असं खमंग आणि असं कुरकुरीत होईपर्यंत धिरडं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे कसं चवीला खूपच छान लागतं आणि मस्त असं आतपर्यंत शिजलं जातं. गव्हाचं पीठ घातलेलं आहे त्यामुळे धिरडं भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो. धिरडं पहा मस्त असं खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी अगदी मस्त असा खरपूस आणि खमंग धिरडं आपण भाजून घेतलेला आहे. रंग पहा मस्त असा सोनेरी आलेला आहे. तुम्हाला जास्त कुरकुरीत धिरडं बनवायचं असेल ना तर थोडंसं अजून भाजा, म्हणजे अजून कुरकुरीत होईल. रंग पहा खूप छान आलेला आहे. आता हे भाजून घेतलेलं धिरडं जे आहे ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. खूपच छान जाळी पडलेली आहे. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक धिरडं तयार करून दाखवते. हे घावन बनवायला ना फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. विशेष म्हणजे अजिबात तेलकट होत नाही, कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी करावी लागत नाही. सोडा, इनो, दही काहीही न वापरता पौष्टिक असा हा नाश्ता आपला तयार होतो. विशेष म्हणजे अर्धी जुडी पालक वापरून गव्हाच्या पिठापासून मी हे घावन तयार केलेले आहे, त्यामुळे खूपच हेल्दी आहे. लहान मुलांना तुम्ही असे हे घावन नक्की बनवून द्या. बऱ्याच वेळा मुलांना पालक आवडत नाही, तर जर तुम्ही अशा प्रकारचे घावन तयार करून पालकचे बनवले तर ते मुलांना आवडतील देखील आणि मुलं जे आहेत ते आपले हेल्दीसुद्धा होतील. हे दुसरं घावन देखील पहा, हे देखील खूपच जाळीदार तयार झालेलं आहे. घावणाची बाजू मी बदली करून घेतलेली आहे. कमी आचेवरती आता दुसऱ्या बाजूने देखील घावण मस्त असं खरपूस आणि खमंग भाजून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे दोन्ही बाजूने अगदी खरपूस असं घावण मी भाजून घेतलेलं आहे. आता हे भाजून घेतलेलं घावण प्लेटमध्ये काढून घेऊया. याच पद्धतीने मी उरलेले सर्व घावन तयार करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी काही घावन तयार करून घेतलेले आहे. साधारणतः सांगितलेल्या प्रमाणामध्ये माझे या ठिकाणी तेरा ते चौदा घावन तयार झालेले आहेत. एकदम मस्त असे जाळीदार तयार झालेले आहेत.
हे घावन आहेत ना ते गरम गरम असताना कुरकुरीत राहतात आणि थोडेसे थंड झाले म्हणजे एक दोन तास झाले ना की मग नरम पडतात. जर तुम्हाला कुरकुरीत खायचे असेल तर गरम गरम असतानाच खाऊन घ्या, नरम खायचे असतील तर थोड्या एक दोन तासाने खाल्ले तरीसुद्धा चालतील. आता माझे घावन जे आहेत ना ते एक दोन तासानंतर मी व्हिडिओ काढत आहे, त्यामुळे पहा मस्त असे नरम झालेले आहेत. गरम गरम घावन थोडेसे कुरकुरीत आहेत. घावन तुम्हाला हवे तसे तुम्ही करू शकता. खूपच छान जाळी पडलेली आहेत. हे पहा अशा प्रकारे मस्त असे घावन तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर नक्की हे पालकचे घावन करून पहा. कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. तुम्ही हे गरमागरम घावन जे आहे ते असेच खाऊ शकता, लोणच्यासोबत किंवा एखाद्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता, सॉससोबतसुद्धा छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.